नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. स्वामींसमोर असा लावा एक अखंड दिवा, स्वामी प्रसन्न होतील, तुम्हाला दर्शन देतील. मित्रांनो, gurupournima म्हणजेच गुरूंचा दिवस. आपल्या स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस असतो. स्वामींची सेवा करण्याचा विशेष दिवस, स्वामींना नैवेद्य दाखवण्याचा विशेष दिवस. त्या दिवशी आपण जर एक असा अखंड दिवा लावला तर स्वामी प्रसन्न होतील. मित्रांनो, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक दिवा लावायचा आहे, अखंड दिवा, जो रात्री बारा वाजेपर्यंत जळत असायला पाहिजे. याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जसा आपण नवरात्रमध्ये लावतो तसाच, फक्त हा नऊ दिवसांसाठी नाही, फक्त हा सकाळी लावायचा. जेव्हा तुम्ही उठतात, अंघोळ वगैरे करून देवपूजा करतात, त्यावेळेस तुम्ही हा दिवा लावायचा आणि बारा वाजेपर्यंत हा जळत राहायला पाहिजे, रात्रीच्या बारा वाजेपर्यंत. हा दिवा तुम्ही तुपाचा, तेलाचा लावू शकता. फक्त काळजी घ्यायची आहे की त्यातले तूप, तेल संपायला नाही पाहिजे. आपल्या परीने आपल्याला जसा लावता येईल तसा लावावा, पण रात्री बारा वाजेपर्यंत हा जळत राहायला पाहिजे, विझायला नाही पाहिजे. तर तुम्ही सुद्धा श्रद्धेने, विश्वासाने असा एक दिवा लावा, तुमची इच्छा बोला आणि दिवा पेटवा. नक्कीच स्वामी याच्याने प्रसन्न होतील. कारण आपण काय करतो, सकाळी दिवा लावतो, तो विझतो आणि मग संध्याकाळी दिवा लावतो. पण असं नाही करायचं. हा विशेष दिवस, खास दिवस आहे गुरुपौर्णिमेचा. यामुळे आपल्याला एक अखंड दिवा रात्रभर बारा वाजेपर्यंत तरी जळत असायला पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही सुद्धा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींसमोर एक अखंड दिवा नक्की लावा. त्याची ज्योत मोठी ठेवा, म्हणजे ती ज्योत लवकर जळून विझणार नाही तो दिवा. तेल त्यामध्ये टाकत राहा, तूप टाकत राहा, जे जसा दिवा लावायचा तसा लावा, पण अखंड लावा की तो बारा वाजेपर्यंत रात्रीच्या पेटत असायला पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.